हाय गाईज, मी कपिल देशपांडे letsupp मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गेल्या 2 महिन्यांपासून गहराईया या चित्रपटाची प्रचंड चर्चा होती. दीपिका पादुकोण, अनन्या पांडे, धैर्य कारवा, सिद्धांत चतुर्वेदी यांच्या प्रमुख भूमिका आणि शकून बत्राचं दिग्दर्शन यामुळे हा चित्रपट चर्चेत होता. पण मी खरं सांगतो, हा चित्रपट बघितल्यावर मला प्रकर्षाने जाणवतोय की हा गहराईया तुमच्या हृदयात थेट भिडण्यात पूर्णपणे अयशस्वी ठरला आहे. याचं कारण असं की चित्रपटाची पटकथा कमकुवत आहे आणि काही ठिकाणी हा चित्रपट लेंदी वाटतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 2.5 तासांचा पिक्चर आहे, तो एडिट करून जर 2 तास 1.75 तासात जर का बसवला असता तर गोष्ट वेगळी होती. खरं तर अशा रिलेशनशिपवर भाष्य करणारा प्रेमाचा चौकोन अशा आशयाच्या अनेक कथा आपण आतापर्यंत महेश भट असतील किंवा यश चोपडा साहेब असतील यांच्या चित्रपटांमध्ये बघितल्या आहेत. त्यामुळे याच्यात नवीन असं काही नाही. शकून बत्रा पण मानतो की 10 वर्षांपूर्वी तर या चित्रपटाची कन्सेप्ट सुचली होती. कदाचित तेव्हा जर का त्याने ही फिल्म केली असती तर त्याची जादू चालली असती. पण 10 वर्षानंतर इंडियन सिनेमा खूप बदलला आहे हो. तमिळ तेलुगू चित्रपट काट टाकताय, marathi चित्रपट साता समुद्रापार पोचलाय. त्यामुळे तुम्ही तीच कन्सेप्ट पुन्हा आणणार. बरं, त्याच्यात मग बदल म्हणून काय, तर कन्सेप्ट बदलण्याऐवजी तुम्ही कन्सेप्टमध्ये बोल दृश्यांचा भडीमार करताय, हे चुकीचं आहे. त्यामुळे कुठेतरी फॅमिलीसोबत बसून हा चित्रपट आपण बघू नाही शकत. एका ठराविक वर्गाला डोळ्यासमोर ठेवून हा चित्रपट बनवण्यात आलेला आहे. अनेक बोल्ड दृश्य चित्रपटात आहेत. त्यामुळे आपण कुठेतरी राहून राहून मला वाटतंय की गरज होती का एवढा भडकपणा, एवढे बटबटीत दृश्य दाखवण्याची काही गरज होती का? तर याचं उत्तर मला तरी वाटतं की नाही. कारण काही दृश्यांमध्ये समुद्राच्या लाटांचा वापर मी म्हणून शकूनने केला आहे, मग ह्या दृश्यांमध्ये का नाही त्याला करता आला? एवढी बटबटीत आणि भडक उत्तेजित दृश्य दाखवण्याची काही गरज नव्हती असं मला राहून राहून वाटतंय. कुठेतरी नातेसंबंधांवर भाष्य या चित्रपटातून करण्यात आलं आहे. मग बहिणी बहिणींमधलं नातं असेल, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडचं नातं असेल, फियांसे आणि त्याची होणारी बायको यांच्यातलं नातं असेल, या सगळ्या नात्यांवर प्रकाश टाकणारा हा चित्रपट आहे. नातेसंबंध, भावभावनांवरती भाष्य करणारा हा चित्रपट आहे. पण थोडक्यात काय, तर काही गोष्टी जर का टाळल्या असत्या तर हा चित्रपट अजून चांगला झाला असता, पटकथेवर काम केलं असतं तर हा चित्रपट अजून चांगला झाला असता असं मला राहून राहून वाटतं. शिवाय या चित्रपटाची कास्टिंग देखील मला खटकते. दीपिका पादुकोण 36 वर्ष, धैर्य कारवा 31 वर्षाची, सिद्धार्थ चतुर्वेदी 28 वर्षांचा, अनन्या पांडे 23 वर्षांची. त्या आणि बरं, दीपिकाचे लव्ह मेकिंग सीन कोणासोबत? सिद्धांत चतुर्वेदीसोबत सगळ्यात जास्त. त्यामुळे ही कास्टिंग मला जरा अशी कुठेतरी खटकते. दीपिकाने आता ते कॉकटेल आणि लव आजकलच्या इमेजमधून बाहेर यावं. पद्मावत, रामलीला, बाजीराव मस्तानी, पिकू असे चित्रपट तिने केले. त्यामुळे आता वयानुसार तिने भूमिका निवडाव्यात, त्याची निवड करावी असं मला राहून राहून वाटतंय. कारण ती मोठी स्टार आहे.
त्यामुळे भूमिकांची निवड चॅलेंज असं स्वीकारावं, पण ते आपल्या अनुसरून भूमिका तिने घ्याव्यात असं मला वाटतं. तिने काम उत्तम केलं आहे, तिची आपली भूमिका तिने चोख बजावली यात डाऊट नाही. पण अजून फ्रेश स्टारकास्ट असती त्या सिनेमाचा इम्पॅक्ट अजून चांगला पडला असता असं मला वाटतं. अनन्या पांडेसाठी हा चित्रपट टर्निंग पॉईंट ठरू शकतो, कारण आपल्यामध्ये पण अभिनयाचे अनेक पैलू आहेत हे तिने या चित्रपटाद्वारे दाखवून दिलं आहे. धैर्य कारवा ठीक आहे. सिद्धांत चतुर्वेदीमध्ये कुठे कुठे सिद्धांत चतुर्वेदीच डोकावतो, त्या कॅरेक्टरशी तो अनुरूप होऊ शकत नाही असं मला वाटतंय. अजून एक महत्त्वाची गोष्ट मला वाटते की शकुन बत्राने बऱ्याचदा तो त्याची जर का आपण एक लिस्ट बघितली तर काही ठराविक इंग्लिश माध्यमांच्या पत्रकारांना तो इंटरव्ह्यू देत असतो. त्यामुळे त्याचा एक दृष्टिकोन आहे की त्याचा एक वावर आहे, त्या सो कॉल्ड सोसायटीला डोळ्यासमोर ठेवून ह्या चित्रपटाची निर्मिती त्याने केली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातलं असेल किंवा मुंबई पुणे बाहेरचा असेल, मेट्रो सिटी बाहेरचा असेल प्रेक्षक या चित्रपटाशी कनेक्ट होऊ शकणार नाही. हा, चित्रपटामध्ये अनेक ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, थोडंफार थ्रिल आहे, विचार करायला लावणारा शेवट आहे, पण ह्या काही चांगल्या गोष्टी जर का सोडल्या, पण ज्या पद्धतीने पूर्णपणे सिनेमाची मांडणी आहे ती फसली असं मला वाटतं. चित्रपटातलं संगीत ठीकठाक आहे, सिनेमॅटोग्राफी मात्र उत्तम आहे. जे समुद्रामधले असतील किंवा समुद्राच्या लाटांचे आणि अथांग समुद्र चारी बाजूंना असताना ते व्हिज्युअल्स आहेत ते खूप उत्तम पद्धतीने चित्रपटात दाखवण्यात आले आहेत. सो मला राहून राहून वाटतं की ह्या चित्रपटाच्या स्क्रिप्टवर विशेषतः थोडी मत अजून चांगली हे घेतली असती, काम केलं असतं तर अजून उत्तम चित्रपट झाला असता, एक उत्तम नातेसंबंधांवर भाष्य करणारा चित्रपट झाला असता असं मला राहून राहून वाटतंय. LetsUpp मराठीकडून मी या चित्रपटाला देतोय 2 स्टार. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या विकेंडला जर तुमचा काही प्लॅन नसेल आणि गहराईयाचा रिव्ह्यू ऐकल्यावर तुम्हाला तो बघावा असं वाटत नसेल तर पुढच्या व्हिडिओत मी एका वेब सिरीजविषयी सांगणार, ती वेब सिरीज मात्र तुम्ही नक्की आवर्जून बघा. Thank you, thank you so much.